नमस्कार, मी विलास मुळम, Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध राजकीय, सांस्कृतिक उपक्रम मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज एका वेगळ्या विषयाकडे मी आपलं लक्ष वेधणार आहे. काही संस्कृतीचं जे कोकणात आजही जपणूक चालली आहे, ज्या फार परंपरेपासून, पुरातन काळापासून जे उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने कोकणात साजरे होतात, त्यापैकीच एक माघी गणेश जयंती. अशी होते तारळ मुळमवाडीत माघी गणेश जयंती साजरी. तत्पूर्वी Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, हीच मी आपल्याकडे नम्र विनंती करतो. तसं पाहायला गेलं तर तारळ गाव हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं, विविध जैवविविधतेने समृद्ध आणि संपन्न गाव. चहूबाजूला हिरवीगार झाडी झुडपं आणि डोंगर दऱ्यांच्या कुशीत वसलेलं हे छोटस गाव. बाजूला विजयदुर्ग खाडी आणि गोड्या पाण्याचा नेहमी वाहणारा व्हाळ ही गावाची शोभा वाढवत असते. त्यात भरीस भर म्हणून या गावात श्री ग्रामदेवता आई कालिकाई, श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव आकारी ब्राह्मण यांची, या देवी देवतांची पुरातन आणि प्राचीन मंदिरं आहेत.
आज आपण एका पुरातन आणि जागृत देवस्थानाबद्दल इथं बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. तारळ मुळमवाडीच्या वेशीवरती एक सुंदर आणि प्राचीन गणपती मंदिर आहे. तसं या मंदिराला फार प्राचीन काळ लाभलेला आहे. शेकडो वर्ष जुनं आणि प्राचीन या गणपती मंदिराचा जीर्णोद्धार श्री अनंतकाका कुवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तारळ ग्राम विकास मंडळाने हाती घेतला. माझ्या माहितीनुसार एक 25-30 वर्षाचा काळ लोटला असेल. त्यांनी या कामी खूप गावागावातून त्यांच्या ओळखीतून यासाठी मोठा निधी उभा केला आणि हे प्राचीन गणपती मंदिर एका सुंदर गणपती मंदिरात नावारूपास आणलं. मुळमवाडीतील श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ या मंडळाची स्थापना 1993 साली झाली. तसं पाहायला गेलं तर हे मंडळ निव्वळ क्रिकेट टुर्नामेंट किंवा क्रिकेटसाठी म्हणजे तरुण मुलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सुरू झालं होतं. कालांतराने हे मंडळ सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात आज जवळजवळ 12-13 वर्ष कार्यरत आहे आणि खूप नावारूपास सुद्धा आहे. या कालिकाई देवी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून काही नेत्रदीपक उपक्रम हे मंडळ राबवत असतं. आपणास आठवण करण्यासाठी या एक दोन गोष्टींची मी आठवण करून देतो. हे कालिकाई देवी क्रीडा मंडळ गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी एसटीची सुविधा सुद्धा उपलब्ध करते. त्याच पद्धतीने नवरात्रीमध्ये ग्रामदेवता आई कालिकाईच्या मंदिरात 9 दिवस विविध कार्यक्रम, उपक्रम असतात. त्या निमित्तानं सुद्धा हे श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ प्रसादाचं वाटप करत असते 9 दिवस. त्याच पद्धतीने ह्या वर्षी या कालिकाई देवी क्रीडा मंडळाने एक सुंदर उपक्रम आपल्या हाती घेतला. छत्रपती शिवाजी महाराज अखंड महाराष्ट्राचं, अखंड हिंदुस्थानचं, संपूर्ण जगात ज्यांचा इतिहास वाचला जातो अशा प्रेरणादायी हिंदुस्थानचं कवचकुंडल, अखंड हिंदुस्थानचे कैवारी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्यांनी मुळमवाडीतील आपल्या नाक्यावरती चौकात उभं केलंय. खूप सुंदर असं नेत्रदीपक त्यांचं कोरीव काम, छत्रपती शिवरायांची सुबक त्यांनी पुतळा उभा केलाय, त्याला सुंदर असं आसन उभं केलंय, खूप सुंदर असं.
छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं सभामंडप त्यांनी तिथं उभं केलंय. खूप सुंदर कार्य त्यांच्या हातून घडलंय. या प्राचीन गणपती मंदिरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने दरवर्षी माघी गणेश जयंती सुद्धा हे श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ दरवर्षी करत असते. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारीगण, कार्यकारी मंडळ गेले 1-2 महिना अगोदर या मंदिराची देखभाल, साफसफाई, स्वच्छता करण्यात, तिचं सुशोभीकरण करण्यात आपला किमती वेळ मोठ्या आनंदाने देत असतात, उत्साहाने देत असतात. आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये कुठेही एवढं पुरातन आणि जागृत देवस्थान म्हणजे गणपती मंदिर नसल्यामुळे भाविकांची आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या गणपती बाप्पाकडून भाविकांची अपेक्षा असते. काही लोक अडचणीच्या काळात, त्यांच्यावरती आलेल्या संकटाच्या काळात आपल्या गणपती बाप्पाला आवर्जून हाक मारतात. कोकणात याला नवस म्हणतात, आपण साकडं म्हणतो. या गणपती बाप्पाकडे गाऱ्हाणं घातलं जातं. बाबा, माझ्या नोकरीत अडचणी आहेत, माझ्या घरात अडचणी आहेत, माझ्या मुलाचं हे काम अडकलंय, ते काम माझं होत नाही, ते जर पूर्णत्वास गेलं तर मी अमुक देईन तमुक देईन, त्याला नवस म्हटलं जातं. बाया बापड्या मोठ्या आनंदाने उत्साहाने देवाची ओटी भरताना आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि या गोष्टीचा मी साक्षीदार आहे की ज्या ज्या लोकांनी तिथे आपलं गाऱ्हाणं देवाकडे व्यक्त केलं होतं, देवाला साकडं घातलं होतं, त्यांची कामं ह्या जागृत गणपती बाप्पामुळे पूर्ण झाले, त्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत. आणि ते नवस पूर्ण फेडण्यासाठी ह्या माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने ही थोर भक्त मंडळी हे गर्दी करत असतात. विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रम या माघी गणेश जयंतीच्या माध्यमातून श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ दरवर्षी आपल्या हाती घेत असतं. संपूर्ण दिवसभर येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद ठेवलेला असतो. श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ भाविकांची आणि देणगीदारांची कृतज्ञतापूर्वक त्यांच्या इच्छाशक्तीने आदरातिथ्य, त्यांचा पाहुणचार यथाशक्ती करत असतं. बरं, या मंडळाचे एक वैशिष्ट्य म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावरती आज गेली 12-15 वर्ष हे ह्यांचं जे कार्य आहे ते अविरतपणे चालू आहे.
विविध भेटवस्तूच्या माध्यमातून, म्हणजे जे भाविक त्या गणपती बाप्पावरती त्यांची श्रद्धा आहे, भक्ती आहे, ते भाविक भेटवस्तूच्या माध्यमातून, महाप्रसादाच्या सामानाच्या माध्यमातून आणि देणगी स्वरूपात या आपल्या गणपती बाप्पाला दान देत असतात, मदत करत असतात. जर कुठल्या भाविकाला आपल्याला वाटत असेल की ह्या माझ्या लाडक्या गणपती बाप्पासाठी माघी गणेश जयंतीच्या माध्यमातून जर मला काहीतरी दान द्यायचं असेल, काही देणगी द्यायची असेल, तर पुढे मी आपणास त्यांचा GPay number, त्यांचा QR code सुद्धा आपल्याकडे देणार आहोत. या स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळेल. ज्या ज्या भाविक भक्तगणांना आपल्याला देणगी स्वरूपात काही द्यायचं असेल तर ते अवश्य देऊ शकतात. मनापासून तुम्हाला सांगतो, तुमची इच्छा कामना, तुमची मनोकामना हा आपला गणपती बाप्पा 100% पूर्ण करेल. या वर्षी या कालिकाई देवी मंडळाने माघी गणेश जयंतीची सुरुवात मोठ्या धूमधडाक्यात सुरू केलेली आहे. दिनांक 31 जानेवारी पासून विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रम राबवून दिनांक 1 फेब्रुवारी रोजी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची जयंती मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरे करण्याचं या कार्यकारी मंडळाने योजलेलं आहे. तसं नियोजनही 2 महिने या मंडळाचं चालू आहे. सकाळी सत्यनारायण पूजेची सुरुवात करून देवाची मनोभावे आरती, महाआरती करून महाप्रसाद वाटप, ढोल वादन, भजन, दिंडी, मिरवणूक, दीप पाजळणे हे विविध उपक्रम अगदी दिवसभराची त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. असा हा दैदिप्यमान उपक्रम ह्या कालिकाई देवी क्रीडा मंडळाने माघी गणेश जयंतीच्या माध्यमातून तारळ गावातील या छोट्याशा मुळमवाडीत योजलेला आहे. रात्री 9:30 वाजता मंगळागौरी दुर्गा माता ग्रुप अणसुरे ह्या महिलांचा हा एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याच पद्धतीने रात्रो 10:30 वाजता श्री समर्थ समयी नृत्य मंडळ खुडी जुवीवाडी देवगड येथील महिलांचं समही नृत्य या मंडळाने आयोजित केलेलं आहे. माघी गणेश जयंती निमित्ताने हा कार्यक्रम आहे आणि हा सुंदर उपक्रम त्यांनी हाती घेण्यामागचं त्यांचं उद्दिष्ट खूप वेगळंच असेल. त्या कालिकाई देवी क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या, या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात एक सुप्त इच्छाशक्ती दडलेली आहे, ती म्हणजे महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण, महिलांमध्ये असणारे सुप्त गुण, त्यांच्या अंगी असणारं कौशल्य गुण बाहेर काढायचं आहे, त्यांना त्यांना वृद्धिंगत करायचं आहे. खेडेगावातील महिलामध्ये असणाऱ्या ह्या अलौकिक गुणांचं प्रदर्शन त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या माघी गणेश जयंतीच्या निमित्तानं इथे योजलेलं आहे आणि ते सुद्धा महिलांचं समई नृत्य आहे. ते एक सुंदर उपक्रम हाती त्यांनी घेतलेला आहे. श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ तारळ मुळमवाडी यांनी एक आदर्शवत असं हे काम केलेलं आहे. महिलांना या कार्यक्रमात सामावून घेऊन त्यांच्या अंगी असणारे कौशल्य गुण बाहेर काढण्याचा हा अप्रतिम उपक्रम हाती घेण्याचा हा अभिमानास्पद कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. खरंच या कार्यक्रमाचं कौतुक करण्यासारखं आहे. त्या निमित्ताने रात्रो इथे पहिली ते 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वितरण सुद्धा कार्यक्रम होणार आहे. त्याच पद्धतीने ह्या कार्यक्रमासाठी ज्या ज्या दानशूर देणगीदारांनी देणगी स्वरूपात, वस्तू स्वरूपात, महाप्रसादाच्या स्वरूपात जी जी देणगी दिली आहे त्यांचं सुद्धा इथे आदरातिथ्य राखण्यासाठी त्यांचा आभाराचा कार्यक्रम सुद्धा ह्या मंडळाने हाती घेतलेला आहे. मग तर ठरलंय आमचं, भेटूया दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी तारळ मुळमवाडी गणेश मंदिर या ठिकाणी. होऊया साक्षीदार या नेत्रदीपक सोहळ्याचा, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जयंतीचा. इथेच थांबतो. जय हिंद.